नमस्कार, मी स्नेहा कोठारी पवार. आज आहे jain संवत्सरी. मी सुद्धा एका मारवाडी घराण्यात जन्माला आलेली आहे, म्हणून लहानपणापासून <clears throat> jain Paryushan, प्रतिक्रमण ह्या गोष्टी मी करत आले आहे. हे काही jain धर्माचे रिच्युअल्स आहेत जे पर्टिक्युलर chaturmas आच्या काळात केले जातात आणि त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. <clears throat> प्रत्येक गोष्टीचं आपल्या आरोग्यासाठी महत्त्व आहे. तर आजचा दिवस जो आहे तो आहे jain संवत्सरी, म्हणजेच ऋषीपंचमी, म्हणजेच क्षमा याचनेचा दिवस. क्षमापणासाठी हा दिवस रिझर्वड असतो. याचा अर्थ असा नाही की बाकी दिवशी तुम्ही क्षमा मागू नका, पण आजच्या दिवसाचं खूप जास्त महत्त्व आहे आणि आपल्याला एक इनिशिएटिव्ह मिळणार आहे की आपल्याला आपल्या चुका रिअलाईज करणे, स्वतःला जाणीव होणे त्या चुकांची आणि समोरच्याची त्यासाठी <clears throat> क्षमा मागणे, यातून आपला कुठलाही कमीपणा दिसणार नाही आहे. jain धर्माचा एक खूप छान मेसेज आहे, जगा आणि जगू द्या. त्याच्यात एक मॉडिफिकेशन मी सांगेल, मनापासून आणि आनंदाने जगा आणि मनापासून आणि आनंदाने जगू द्या. खूप महत्त्वाचं आहे. येस, तर हे सगळं करत असताना मुख्य हेतू आहे की आपल्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन व्हायला पाहिजे. शरीराचं आणि मनाचंही डिटॉक्सिफिकेशन होणे हाच यामागचा एक हेतू आहे. पर्युषणच्या काळात खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपवास केले जातात. आपल्या बॉडीला लायटर फील होतं, आपल्या मनाला आपण संस्कारित करतो वेगवेगळ्या <clears throat> ग्रंथांचं वाचन करून. त्याचं खूप एक मिनिंगफुल त्याला अर्थ असतो जो आपण समजून घेतला तर आपल्याला काही काही गोष्टी सहज इम्प्लिमेंट आपण करू शकतो आणि मानसिक शांती मिळवू शकतो. सो मुख्य उद्देश काय आहे? अहिंसा, आत्मशुद्धी ह्या गोष्टींकडे आपल्याला वळायचंच आहे. हळूहळू ते आपण इम्प्लिमेंट पण करूयात. तर जर कोणाचं मी मन दुखवलं असेल नकळतपणे किंवा जाणून, तर त्यासाठी मी खूप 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 क्षमायाचना करते, त्यांची क्षमा मागते नक्कीच. म्हणूनच आजचा दिवस जो आहे, जर कोणी आप्तष्टांना जर तुमच्याकडून काही हर्ट झालं असेल किंवा त्यांच्याकडून तुम्हाला हर्ट झालं असेल, तर ह्या आजचा दिवस हा त्याच्यासाठीच आहे की तुम्ही त्यांची क्षमा मागा आणि स्वतःचं हार्ट चक्र मोकळं करा. तर हे करताना चला आपण वळूया आपल्या आत्मशुद्धीकडे आणि आपले संयम पण आपण जपणार आहोत, वाढवणार आहोत. <clears throat> तर सगळ्यांना हाच एक मेसेज. त्यासाठी म्हणतात micchami Dukkadam, म्हणजेच जर माझ्याकडून काही मन वचन काया याच्यातून काही चूक झाली असेल जाणून किंवा नकळतपणे, त्यासाठी मी खूप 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 क्षमा मागते. micchami Dukkadam. सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. Thank you.